आपण पाहत आहात Nirbhid Janta News, सत्याची निर्भीड जाणीव. बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. स्वातंत्र्य दिनाच्या उत्साहात संग्राम नागरी सहकारी पतसंस्थेची आश्वी बुद्रुक शाखा नूतनीकरणानंतर नव्या रूपात ग्राहकांसाठी सज्ज झाली आहे. शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी झालेल्या या सोहळ्याचे उद्घाटन लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला डॉक्टर सुधीर तांबे, दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्यासह सुमतीलाल गांधी, विजयराव हिंगे व बाळासाहेब गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. ग्राहकांसाठी खास उद्दिष्टपूर्ती ठेवी योजना दोनशे एक्कावन्न दिवसांसाठी आठ पॉईंट पन्नास टक्के व्याजदराने जाहीर करण्यात आली असून याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. Nirbhid Janta News network, Ashvi.
येत नाही. स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा तुम्हाला या निमित्तानं मी देतो आहे. आणि स्वातंत्र्य दिनाची संध्याकाळ सुद्धा सुंदर चालली असं म्हणायला हरकत नाही. एक अत्यंत आनंदानं स्नेह मेळावा आहे आणि नंतर कार्यक्रम चांगला आहे. मी विचारून घेतला, म्हणलं काय आहे? ते म्हणे चांगलं आहे, चांगलं आहे, व्यवस्थित आहे. म्हणजे तर असा एकत्र आलोय आपण. आणि खरं म्हणजे कल्पना अशी होती, मूळ भाषणाची कल्पनाच नव्हती. कल्पना अशी होती की यायचं, एकत्र बसायचं, गप्पा गोष्टी करायच्या, सगळ्यांशी बोलून जायचं, असं मूळ कल्पनेतलं हा कार्यक्रम आहे. आणि तो झाला असता तर आणखी चांगलं झालं असतं, खरं सांगतो तुम्हाला. आता आमचंच ऐकायची पाळी आली, तरी एक भाषण राखून ठेवले पुढच्या कार्यक्रमाला. हा, जिल्हा परिषद करता. जरा मी काही जास्त बोलत नाही, परंतु खरं आहे की पतसंस्थेची चळवळ एकोणनव्वद साली खरं अश्वीला पतसंस्था, अश्विल नाही, साकूरला पतसंस्था एक चालू होती आणि एक पतसंस्था संगमनेरला होती. आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं होतंय का आम्ही जे जे मुख्यमंत्री व्हायचं त्याला त्यांना मी म्हणायचो की अशी एक पतसंस्था हात काढली पाहिजे. असं करता करता पवार साहेब आले. लॉबीमध्ये आमचे सगळे आमदार बसलेले असताना पवार साहेबांना आम्ही सांगितलं की अशा प्रकारच्या पतसंस्थेत चळवळ करू शकतो, इथं आपल्याला स्वतःला काहीच द्यायचं नाही, सरकारला फक्त नियंत्रण करायचंय आणि म्हणून आपण या पतसंस्थेची चळवळ आपण सुरू केली पाहिजे असा मोहन जोशी. तर आपण ही पतसंस्था चळवळ आपण सुरू केली पाहिजे, मान्यता दिली पाहिजे, रजिस्ट्रेशन दिलं पाहिजे. ते म्हणले त्या सहकार खात्या सहकार खात्याला सांगा. मंत्र्यांना बोलावलं तिथे. मग ते अभयसिंह राजे भोसले त्यावेळेस मंत्री होते, त्यांना बोलावलं आणि ती चर्चा करत असताना सुरुवात झाली की खास बाब म्हणून द्या म्हणे. आता खास बाब किती करायचे याला काही मर्यादा नाही. दर आठवड्याला मी एक दोन घेऊन जायचो, खास बाब म्हणून सही घ्यायची. आमचे जे पी ए होता तो जायचा, आणि त्या याला डेप्युटी सेक्रेटरीकडून ते लगेच ऑर्डर लिहून काढायचा, आणून द्यायचं, रजिस्ट्रेशन व्हायचं आणि पतसंस्था. आजची स्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये तेहतीस हजार पतसंस्था आहे, लाख हजार कोटी कदाचित त्याच्या ठेवी असतील. एवढं मोठं हे आर्थिक विश्व तयार झालेलं आहे. सहसा एक समान विचाराचा ग्रुप एकत्र येतो, सभासद एकत्र येतात, पतसंस्था स्थापन केल्या जातात. त्याच्यामध्ये एक विश्वास असतो की याची ऐपत काय हे कळत असतं, कारण ते ऐपत कमी असेल पण माणूस जर जबाबदारीनं काम करणार असेल तर त्याला माणसं म्हणतात चला हा करील काहीतरी, याला द्या थोडं धाडस करा. हे पतसंस्था तुमचं, तुम्ही ऐकू नका माझं काही <laughs> सुरू करायच्या जबाबदारीवर द्यायला ते काही सोपं नाहीये. <laughs> परंतु अशा ना अनेक जणांचं खरं सांगतो जीवनात उभं करण्याचं काम पतसंस्था चळवळीने केलं, कारण एका विचाराची, एका व्यवसायाची अशी लोक याच्यामध्ये एकत्र बहुतेक ठिकाणी ही आलेली आहेत. आज संगमनेर म्हटलं, तालुका म्हटलं तर थोडंफार प्रॉब्लेम झाले. मी नाग संस्था असं जोडलंय आपण, दुधाचं पेमेंट पतसंस्थेमधून, त्याचा परिणाम असा की वसुलीचा अधिकार आला. असं करता करता दूध संस्था, पतसंस्था आणि दूध संघ, दूध सोसायटी चेअरमन पतसंस्थेवर स्वीकृत आणि पतसंस्थे चेअरमन दूध संस्था चेअरमन, तिथं परत मिटिंगमध्ये चर्चा होऊन निर्णय होतात. आज दोन हजार कोटी रुपये ठेवी संगमनेर तालुक्यातल्या पतसंस्थांमध्ये आहेत. आणि म्हणून <laughs> खरं म्हणजे खूप मोठं विश्व, आर्थिक विश्व हे निर्माण आपण करू शकलो, ही वस्तुस्थिती आहे. सहकारात आपण चांगलेच आहोत संगमनेर तालुका, आणि त्याच्यामध्ये संग्रामच्या पतसंस्थेने सुद्धा सातत्यानं व्यवस्थित पद्धतीनं, व्यावहारिक पद्धतीनं, काळजीपूर्वक व्यवहार करून ही वाटचाल चालू ठेवलेली. आज इथे सुद्धा ठेवी चौदा पंधरा कोटीच्या ठेवी आश्वीकरांनी दिलेल्या आहेत. कर्ज त्याच्यापेक्षा जास्त उचललेलं आहे, पण फेड मात्र व्यवस्थित चाललेली आहे. एकशे चाळीस कोटीपेक्षा जास्त ठेवी त्यांच्या झालेल्या आहे. मग अडीचशे कोटीचा टर्नओव्हर आहे बरं का, हे मागे नाही राहिलेले. आणि एन पी ए एकदम थोडा राहिलाय, ठरवलं तर कधी तो एन पी ए कमी करू शकतात, इतकं इतक्या व्यवस्थित पद्धतीने चाललेलं आहे. डॉक्टरांचं पूर्ण लक्ष असलं तरी त्यांची टीम जी आहे ती जवळजवळ जुनीच टीम आहे. परंतु माझा विचार असा असतो की जुनी टीम काळजीपूर्वक काम करणारी असेल तर फार प्रयोग करीत बसू नये आणि कमीत कमी बँकिंगमध्ये करू नये. हा विषयच वेगळा आहे. इथं सांभाळा सांभाळीचा कार्यक्रम काही उपयोगाचा नाही. याला सांभाळायचं म्हणून घ्यायचं, त्याला सांभाळायचं म्हणून घ्यायचं, त्याला असं नाही. इथं आता जो साहेबाला युनियन बँकेचे त्यांना अमृतवाहिनी बँकेचं चेअरमन केलं. कार्यकर्ते टीम थोडी लहान होते का आमच्याकडे, भरपूर होते. इथं त्यांनी आता याला <laughs> राणीप्रसादला चेअरमन केलंय, विजयगिरींना व्हाईस चेअरमन केलंय. याच्यात काय एक विचार असतो की सहसा इलेक्शनला, जनरल इलेक्शन काय उभं राहायचं नाही, नगरपालिकेचं पाहून घेऊ, आणि यांना तर आम्हाला कुठंच उभं करायचं नाही, नाही तर मागायला आला ते एक. आता आपला शेतकरी गडी जेव्हा चेअरमन होतो लय अवघड. म्हणजे आपण असं एक शेतकरी गड्याला कार्यकर्ता आला पुढं बसला, आणि म्हणला कर्ज द्या. आता हे जोडी समजा बाळकृष्ण दादा हे भाऊसाहेब बसले, म्हणले का द्या कर्ज. आले हरिभक्त पारायण, म्हणले का द्या कर्ज. काय खाऊन नाही म्हणायची ताकद आहे त्याची, हे नाही म्हणू शकतात. खरं सांगतो तुम्हाला, खोटं बोलत नाही मी. हे हा फरक आहे ना. आणि म्हणून थोडंसं व्यवहारानं याच्यात चालावं लागतं, काळजीपूर्वक चालावं लागतं, काळजी घ्यावं लागते, सभासदांची काळजी घेतली पाहिजे. आपल्याला मदत करायचीच आहे, पण मदत करीत असताना व्यवहार सांभाळून काळजीपूर्वक नियमानं चाललं पाहिजे. ही गोष्ट आपल्याला काळजी घ्यावी लागते. आणि त्या पद्धतीनं सा एक आदर्श पद्धतीनं चालवलेली संस्था जेव्हा नाव घ्यायची पाहिजे ते तेव्हा संग्रामचं नाव घ्यावं लागतं. आणि तो विश्वास माझ्या सर्टिफिकेटची गरज नाही. पंधरा कोटी ठेवी ठेवल्यात नाही इथं, एकशे चाळीसचा व्यवहार झाला, तिकडे अडीचशे कोटी टर्नओव्हर झाला, याच्यातच लोकांना माहिती आहे म्हणून ठेवी ठेवतात, नाही तर कुणी कुठं ठेवायला आता तयार नाही. ही गोष्ट आहे. आणि म्हणून आपलं खूप अभिनंदन नव्या जागेमध्ये येत असताना अत्यंत सुंदर आयोजन केलेलं आहे, अत्यंत सुंदर ऑफिस हे झालेलं आहे. आतलं सुद्धा लॉकर्स आणि हे चांगले आहेत. तिथं सुद्धा आता सोनं तारण फार मोठ्या प्रमाणावर करतात असं म्हणतात. फक्त सोनार काळजीपूर्वक घ्या, मला माहित नाही कोणी तुमचं. हा ते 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 पाहून घ्या तुमचं तुम्ही. नाही तर म्हणजे चांगलाच असेल तुम्ही ज्या अर्थी हे केलं त्या अर्थी, परंतु सगळ्या भानगडी ज्या सापडल्या ना, तो तुमचा बसला असेल गणित, माझं काही म्हणणं नाही त्यांच्याबद्दल, पण अनेक ठिकाणी जे सापडलं, बरोबर ना, हा हा व्हॅल्युअर हा फार महत्वाचा गोष्ट आहे. म्हणून त्याच्यात तुम्ही काळजी घेतलीच असेल, चांगला माणूस मिळाला असेल सोन्यासारखा, तर आनंदच आहे आम्हाला. तुम्ही भाग्यवान आहे असं समजा. आणि आपल्याला ही वाटचाल अशीच पुढं चालू ठेवा. मी स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना देतो. पतसंस्था संग्रामच्या सगळ्या जे चालवणारे आहे, सभासद आहे, तुम्ही आहात, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद नामदार साहेब. आपली प्रेरणा.